चला चला, पटपट पटपट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आपल्या. पटपट लाईक करा चला.
चला चला पटपट सगळ्यांनी. Good morning, good morning. एलकोट एलकोट जय मला. दगड वीट आहे समोर, <laughs> दगड वीट आहे समोर. पेरू संपले काय? पेरूच्या झाडावर नेऊन ठेवू का? शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ सीमाताई. उठलीस का? झालं का चहा नाश्ता वगैरे? पेरूच्या झाडावर नेऊन ठेवू. हा हा. चला पटपट. सुप्रभात बंटी दादा, स्वागत आहे. झालं का जेवण? हे जेवण झालं का? सकाळ सकाळी विचारलं, सॉरी. छान असं झालं का रे दादा तुमचं सगळ्यांचं? बंटी दादा, सीमाताई, संतोष.
आवाज म्यूट केलाय Pranavi. आज पेरूचं झाड नाही. प्रणवीसाठी कॅडबरी, thank you, धन्यवाद. आवाज आवाज म्यूट केलाय. तुझं झालं काय चहा वगैरे? तुझं झालं का चहा? आवाज येतोय, बोल ना. चपाती दे बघ, हाय का बघ, उठल्या उठल्या चपाती दे. अमोल पाटील हाय, नमस्कार, स्वागत आहे. झालं का तुमचं चहा नाश्ता? Pranavi इकडे ये. हाय, नमस्कार. सीमा दीदी, सीमाताई हाय. हो बाळा, नमस्ते. माणिक पवार दादा जय भीम, जय भीम दादा, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काय बाळा? हं? खाऊ दे, सकाळी उठली की खाऊ दे, खाऊ दे, थांब देते. हो, त्याच्यात आहे. हो, मला माहिती आहे बाबा. हाय राजू दादा, नमस्कार. आणि कोण आलं? अशोक पवार, गुड मॉर्निंग अशोक दादा. झालं का चहा वगैरे? Good morning, good morning. उजड का काय उजाडलं का? हो, उजाडलं ना. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार दादा.
आदित्य, शुभ सकाळ. गुड मॉर्निंग आकाश दादा. आदित्य, आकाश दादा, झालं का तुमचं चहा पाणी? चहा पाणी झालं का तुमचं? नाही अजून. चहा पाणी, चहा पाणी करायचं आहे. तिला ब्रश करणार आहे, ब्रश कर. अगं मी चिऊ आहे ग सीमाताई. अगं मी चिऊ आहे ग सीमाताई. लाईक केलं. सगळ्यांनी प्लीज लाईव्ह लाईक करा. ए चिऊ, कुठे राहता तुम्ही? खरंच का चिऊ? मी राहते रत्नागिरीमध्ये. Good morning. चला पटपट पटपट. चिऊताई, सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा बरं का, सगळ्यांनी पटपट. चहा कर मग चहा पाणी. हो आकाश ताई, नाश्ता करत आहे वाटतं. हो, नाश्त्याची तयारी चालू आहे. गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग रितू. झालं का चहा पाणी तुझं? कशी आहे सीमाताई? हो ग, खरं मी आहे. आपण काय काम करता? हाऊसवाईफ आहे मी. चिमणे, मी मस्त ग, तू कशी आहेस? काय आहे नाश्त्यामध्ये आज आपल्याकडे? काय बघूया आता. यांना थालीपीठ करते. मी पण मस्त आहे ग. ताई पुण्याला आहे का सध्या? नाही आदित्य, गावी आहे. चिऊ, कशी आलीस इथं मला शोधत शोधत का? चिऊ येत जा इकडे. चिऊ येत जा ना इथे. KGF comments नीट कर नाहीतर जा. Pranavi ओळखला, Pranavi ओळख राहू दे. हो, ओळख आहे. हो ग सीमाताई, माझा पण नंबर नाही ना.
अगं इथंच येत जात ना, इथंच येत अगं. होय ग. गुड मॉर्निंग राजेश दादा. हम्म. नक्की येते, नक्की येईल. Good morning madam. Shiv, आता कुठे आहेस तू? गावी? एकाला टाइमपास आउट देता येईल. हो. थांब सीमा ताई, मी जरा कामात आहे. त्याला काय भुकायचं भुकू दे. काही काही लोक नाही. प्रकाश दादा, गणेश दादा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. ताई, विनायक दादा नमस्कार. झालं का तुमचं चहा पाणी वगैरे? Very good morning, good morning, good morning. ए ब्रश कर पटकन. शिव बोल ना, गाव कोणतं आहे तू? गाव आहे रत्नागिरी माझं. चला पटपट पटपट कमेंट करा, लाईक करा सकाळी सवय पटपट. सीमाताई, तुझं झालं का चहा नाश्ता? सीमाताई, चहा नाश्ता वगैरे झाला का? रितू गेली काय? रितू गेली असेल ग, गेली असेल ती.
ए सीमाताई, नंतर बोल हा. सीमाताई, नंतर बोल माझ्याशी जरा. सीमाताई, नंतर बोल माझ्याशी जरा. चहा नाश्ता झाला, ड्युटीला आलोय. शुभ सकाळ ताई, काय काम करत आहे? हाऊस वाईफ आहे. याला गुजरातच्या गोट्यात बांधता येईल. <laughs> हो काय? ओके ताई, आठवणीने बोल. <laughs> अवघड आहे. अगं, आपण दुसऱ्या एकाला गुजरातच्या गोट्यात बांधूया. थांब, काय तुला सांगायचं मला. हो ताई, करेन, नो टेन्शन ग. दुसऱ्या एकाला गुजरातच्या गोट्यात बांधायचंय ग. लय त्रास देतोय बघ मला. अगं, दोघांनी माझं डोकं आउट करून टाकलंय ग सीमाताई, लय आउट करून टाकलंय बघ. हो ना, शेण खाईल म्हणजे. अगं, दोघांना बांधायला लागणार आहे आता बघ तू. राम, तुला सांगते मी, लय डोकं आउट केलंय बघ दोघांनी माझं. काय सांगावं. लाईव्हला नाव घेऊन सांगत नाही. ब्लॉक करून टाक ना तू. ते नाही, ते नाही ग, त्यांना नाही, त्यांना नाही. तुला सांगते कॉल केल्यावर. ते जाऊ दे, आपलेच आपलेच. थांब. सीमाताई, तू विद्या भंडारी ताई लाईव्ह वर जाते का? वरून खाली उतरावे. कोण कोण आहे वरती? विनायक दादा नाही. विनायक दादा नाही. चला पटपट पटपट सगळ्यांनी कमेंट करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. कोणाला मेंबरशिप घ्यायची तर सॉरी, कुणाला सुपर चॅट करायचं सुपर चॅट करा. विनायक दादा, मी फक्त इथं आणि दोघी आहेत त्यांच्या. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कसं दादा.
यश नमस्कार, स्वागत आहे यश. झालं का तुझं चहा पाणी? चला पटपट कमेंट करा पटपट सगळ्यांनी. अगं सीमाताई उद्या जाणार आहे संभव सळीला. तू बस काम करत माकडे, माझ्या काम कोण करणार? <laughs> ए बाई, मी काम नाही करत आहे बघ. ते पिल्लूला चहा पाहिजे आणि थालीपीठची तयारी करते बघ. <laughs> थालीपीठ की <laughs> कुठून जाते? रत्नागिरीमधून. लाईक करा, सर्व करा सर्व. मी थोडा वेळ करणार आहे, लाईव्ह बंद करते, नंतर घेणार, नंतर घेणार आहे. बंदच करते लाईव्ह ग. अशीच चालू केली होती थोडा वेळ मी करणार होते, अशीच खिडकीत चालू म्हटलं चला घेऊया. विकास दादा मराठीत कमेंट. लाईक करा, सब करा सर्वांनी पटपट. जाऊ दे आता, बंद पण करते. तू का तुझं काम, नंतर बोलू मग. मी बंद करते, नंतर बोलू. सचिन दादू गुड मॉर्निंग. नंतर बोलू मग. मी आता मी पण बंद करते मग. कर तुझं पण काम आवर. PM Seema okay bye ताई, बाय बाय. चला बाय बाय, भेटू नंतर. मोठी लाईव्ह चालू करणार आहे सीमा ताई मी दुपारी. ओके बाय ताई. आता नाही, डायरेक्ट दुपारी बरं का. आता जरा पटपट कामं आवरते. वेळ भेटला की कर मला, बोल जरा. उरकते माहिती, तुला फोन करेन काम आवरल्या. ओके बाय बाय, चल बाय बाय. बघ.